जात इतकी महत्वाची असती का हो? जातीला चिटकून राहून तुम्ही जर माणुसकी सोडणार असाल, मग त्या जातीचा काय उपयोग आहे? तुम्ही जन्माला आलेला आहात म्हणजे तुम्हाला जात चिटकलेली आहे, परंतु माणुसकीनं तुम्ही जर चांगलं जगलात तर तुम्ही सगळ्यांसोबत चांगलं राहू शकता. जातीचा अभिमान असलाच पाहिजे, परंतु दुसऱ्याचा द्वेष करून आपली जात सर्वात श्रेष्ठ आहे असं म्हणायची काय गरज आहे? आपल्याला शाळेत घातल्यानंतर शाळेमध्ये आसपास बसणारी सगळी मुलं ही कुठल्या जातीची आहेत आणि धर्माची आहेत काय माहिती? नर्सरी प्ले ग्रुप पासून सुरू होणारा प्रवास 10वी 12वी पर्यंत जर एकाच शाळेमध्ये आपण असू किंवा वेगळ्या वेगळ्या शाळेत असू किंवा हॉस्टेलला राहत असू, किती गुन्ह्या गोविंदांनी मुलं राहतात. पण तिथं जर त्यांच्या डोक्यात जात घातली तर लहानपणापासूनचा सख्खा मित्र सुद्धा जातीमुळे विभागला जाऊ शकतो, कारण तो कदाचित दुसऱ्या जातीचा सुद्धा असू शकतो. जातीसाठी माती खाणं समजू शकतो, परंतु माणुसकीसाठी एकत्र येऊन माती खाणं हा समाजाच्या आणि राष्ट्राच्या उद्धाराचा एक भाग असू शकतो, असं मला साध्या भाषेत सांगावं वाटतं. संत, महंत, महापुरुष, समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिक समाज म्हणून जगले हो. बुद्धांचं तत्वज्ञान असू द्या, छत्रपती शिवरायांचा राज्यकारभार असू द्या, कुठल्याही महापुरुषाचं घ्या तुम्ही, कुठल्याही समाज सुधारकांचं घ्या, संतांचं सुद्धा घ्या, त्यांनी कधीच समाजाला दिशा देत असताना, आदर्श निर्माण करत असताना प्रायव्हेट लिमिटेड कृती केलेली नाही. त्यांनी नेहमी सर्वांचा विचार केला. आज काय होतंय, एखाद्या व्यक्तीवर आता सध्याच्या महाराष्ट्राची परिस्थिती इतकी भयानक झाली, देशाची सुद्धा झाली आहे, वाट लागली ह्या 10-12 वर्षात भारताची सुद्धा आणि महाराष्ट्राची सुद्धा. आपण महाराष्ट्रातले आहोत, महाराष्ट्रापुरतं बोलूया. महाराष्ट्रामध्ये एखाद्या व्यक्तीला मारलं गेलं, हल्ला झाला, हत्या झाली, खास करून मुलीवर अन्याय अत्याचार झाला, बलात्कार झाला किंवा अत्यंत निर्घृण पद्धतीनं एखादी कृती झाली, इथलं समाजमन सध्या तिची पहिली जात शोधतं, त्या व्यक्तीची जात शोधली जाते. मग त्याच जातीची लोक समाज म्हणून त्यांच्यासाठी आवाज उठवतात. बाकीची अरे तुम्ही एवढी म्हणजे अशी कुचक्या मनाची झालात का? आणि हे काहूर प्रत्येकाच्या मनामध्ये सध्या उठलंय. जो तो आपल्या आपल्या जातीपुरतच पाहतोय, इतरांचं काय? सरकारने, प्रशासनाने, जिल्ह्याच्या कारभाऱ्यांनी, तालुक्याच्या कारभाऱ्यांनी, गावच्या कारभाऱ्यांनी, शहराच्या कारभाऱ्यांनी जर एकापुरता विचार केला तर लोकप्रतिनिधींनी सुद्धा नाही नाही मी माझ्याच जातीपुरतं पाहणार असं जर विचार केला तर वाट लागेल ना साहेब. पण आम्ही भारतीय म्हणल्यानंतर भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, ताकद वाढते ना. आपलं गाव सोडून फक्त दुसऱ्या गावात मध्ये तुम्ही राहायला जा किंवा एखाद्या शहरात राहायला जा, तिथं तुम्हाला जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणूनच ट्रीट केलं जातं. कदाचित भाषेवरून तुम्ही ह्या राज्यातलेत की बाहेरच्या राज्यातलेत, बास एवढंच. पण आम्ही आता एवढे कडवट आणि एवढे टोकाचं बोलायला लागलोय. सोशल मीडिया हे प्रबोधनाचं माध्यम म्हणून वापरा ना. जातीचा द्वेष करण्यासाठी, धर्माचा द्वेष करण्यासाठी, एकमेकांविषयी विष कालवण्यासाठी, आग ओकण्यासाठी, कुणाला तरी घाणेरडं बोलण्यासाठी, शिवीगाळ करण्यासाठी, कुणाला तरी जाणीवपूर्वक ट्रोल करण्यासाठी किंवा एखाद्याची बदनामी करण्यासाठी कशाला हे धंदे करताय? याच्यातून काय मिळणार तुम्हाला? तुम्ही घाणेरडं काम करताय म्हणजे तुमच्या तो संस्काराचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. मी हे एवढं सगळं का बोलतोय मित्रांनो? महत्वाच्या विषयावर मला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त हे चॅनल, पेज सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. शेवटच्या घटकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे. इतकी शेअर करा की लोकांच्या बुद्धीचा धुरळा उडाला पाहिजे, तरच बोलल्याचं चीज होईल, अन्यथा बोलाचाच भातन बोलाची कडी होईल. कुठलाही महंत असू द्या, संत असू द्या, मगाशी मी बोलता बोलता शब्द वापरला, कुठल्या जातीचा असू शकतो का? ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुनी म्हणती साधू, असं पूर्वी म्हणायचे, आता वेगळंच म्हणावं लागेल. ऐसे कैसे झाले बंधू, पाप करणी म्हणती साधू. धर्माच्या दोन सध्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत.
म्हणजे पाप करायची, मोकार आयुष्यभर आयुष्य आराम करायची आणि नंतर धर्माची दीक्षा घ्यायची, जनतेला वेड्यात काढायचं. ते केलं कुंभमेळ्यामध्ये ममता कुलकर्णी नावाच्या अभिनेत्रीनं, स्त्री आहे, तिचा प्रचंड सन्मान आहे, परंतु हे कृत्य त्यांच्या हातून घडलं, कारण तिनं ज्यावेळेस महाराष्ट्रात बॉम्बस्फोट झाले त्याच्यामध्ये दाऊद नावाचा जो गुन्हेगार होता, त्याचं नाव होतं, त्याच्या संपर्कात ही व्यक्ती होती. नंतर गायब झाली. मग ते आबे सालेमपासून सगळ्यांसोबत नाव आले, लोकांना माहिती असेल जुन्या. त्याच महाकुंभमेळा जो प्रयागराजला भरलेला आहे, तिथं सगळे संत महंत सध्या महिनाभर असल्यामुळं संपूर्ण देशभरातून गोळा झालेत. बाहेरून यायचा काही संबंध नाही, बाहेरून पर्यटक येतात फार तर कुंभमेळा पाहायला. कुंभमेळ्यातून काय चालतं आत्ता माझा बोलण्याचा विषय नाही, परंतु या लोकांनी जायला पाहिजे. काल मी एक महंताचं स्टेटमेंट ऐकलं, बीड जिल्ह्यातला एक फार मोठा विषय आहे. जातीच्या चौकटीतून पाहिलं जातं, हाच सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. एका टोळीनं 4-5 लोकांच्या मंत्र्यांच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यामध्ये दहशत माजवली, एक जणाचा निर्घृण पद्धतीनं खून केला, खंडणी मागितली, माफिया आहे, दादागिरी सगळं चालतं मंत्र्यांच्याच आशीर्वादाने. इतकं वाईट मारलं, कल्पना पण नाही करू शकणार. ज्या व्यक्तीला मारत होते तो मार खाल्ल्यानंतर तो पाणी मागत होता. ह्या नराधमांनी त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली आणि हलहल करून मारलं. त्याचा व्हिडिओ त्यांचा जो प्रमुख आहे मुखिया त्याला दाखवला. सगळे हसत बोलत होते. काम झाल्यावर काम झालं का विचारत असतात, काम पूर्ण केल्यानंतर हो झालं म्हणत असतात, हसून फोन ठेवतात. अशाच पद्धतीची त्यांची कृती झाली. कायदा आहे, कायद्याचं राज्य आहे, अटक झाली. मंत्र्याच्या आशीर्वादाने हे आजपर्यंत जगत होते. सगळ्या गुन्हेगारा सगळ्या प्रशासनाला खिशात ठेवल्यामुळं सगळं झाकून ठेवलं होतं, पण हे कृत्य एवढं मोठं आणि भयानक होतं, त्याच्यामुळं जनतेने रस्त्यावर आल्यामुळं हे प्रकरण न्यायप्रविष्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं त्याला जास्त आग देण्याचं काम केलं, गरम झालं, पेटवलं गेलं, म्हणून गुन्हेगार सापडले. अजून एक गुन्हेगार 56 दिवस झालं फरार आहे. सगळे ज्या नेत्याच्या आशीर्वादाने हे सगळं करत होते त्याच बीड जिल्ह्याचे मंत्री धनंजय मुंडे म्हणून त्यांचं नाव आहे. ज्या समाजातून ते प्रतिनिधित्व करतात त्याच समाजाची ती सगळी माणसं आहेत. इथं जातीचा संबंध नाही. ज्यांनी त्यांनी आपले टोळके तयार केलेले असतात आणि टोळक्याच्या माध्यमातून दहशत माजून पैसे गोळा केले जातात. मग खंडणी असेल, ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये त्यांची नावं पण आलेली आहेत. मला हा मुद्दा घ्यायचाच नाही.
इतका भयानक आहे, कल्पना नाही करू शकत. मला याच्या पुढे बोलायचंय. मग त्या समाजाचं एक शक्तिपीठ आहे, धर्मपीठ म्हणूया, भगवानगड. त्या भगवानगडाला भगवान बाबांचा जे एक संत महान होऊन गेले, त्यांचा विचारांचा वारसा चालवणारा भगवानगड, तिथं त्या गादीवर आता एक महंत न्यायशास्त्री असं त्यांना उपाधी दिली आहे, नामदेव शास्त्री सानप अशी ती व्यक्ती आहे. खरं तर ही माणसं संत ज्ञानेश्वरांचा विचार सांगतात, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा विचार सांगतात, ज्ञानेश्वरीतल्या अभंगाचे दाखले देतात, तुकाराम महाराजांच्या गाथेतल्या अभंगाचा दाखला देतात, प्रवचन करतात, संतवाणी सांगतात, महाराष्ट्राचं प्रबोधन करण्याचा ते प्रयत्न करतात. पण ह्या व्यक्तीने अचानक यू टर्न घेतला आणि ज्या हत्येमध्ये ज्या गुन्हेगारांनी माणसं मारली, तो मागच्या 15 महिन्यात 2 माणसं मारलीत अत्यंत निर्घृणपणे, एक स्वजातीचा महादेव मुंडे आणि एक दुसऱ्या जातीचा सरपंच मसाजोगचा संतोष अण्णा देशमुख. आता ही माणसं मारून सुद्धा ही खुलेआम उथळ माथ्याने फिरतायत, फिरत होती. पोलीस सेटलमेंट झाली, पोलिसांनी गुन्हेगार पकडले नाही. शेवटी प्रकरण मीडिया ट्रायल झालं, आंदोलनं झाली, खरे गुन्हेगार पकडण्यासाठी मग CID स्थापन झाली, SIT स्थापन झाली, पोलीस निष्क्रिय ठरले, सगळं पोलीस प्रशासन विकलं गेलं होतं, उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. पण महंतांनी त्या सगळ्या गुन्हेगारांचा मुखिया जो आहे मंत्री, त्याच्या पाठीशी उभे राहिले. का? तर 55 दिवस त्यांच्यावर टीका झाली. नैतिकता त्या मंत्र्यामध्ये तर नाहीच, म्हणजे महंतामध्ये सुद्धा नाहीच. राजीनामा द्या म्हणत होते, पालकमंत्र्याला विरोध झाला, मग तिथं उपमुख्यमंत्री पालकमंत्री झाले त्या बीड जिल्ह्याचे. शेवटी धर्माचा सपोर्ट असल्याशिवाय, जातीतल्या धर्मपीठाचा सपोर्ट असल्याशिवाय तुम्हाला कुणीही हात लावू शकणार नाही. कारण उद्या कदाचित तुमच्या विरोधात जर अजून सबळ पुरावे मिळाले, अटक व्हायच्या वेळेस तुमच्या जातीचे किंवा सपोर्टर तुमच्या पाठीशी रस्त्यावर उतरले पाहिजेत म्हणून खेळलेली खेळी आहे. मग ते एक दिवस तिथं राहिले, मग त्यांनी सलाईन ते तसेच पट्ट्या वगैरे लावलेल्या, लय मानसिक त्रास झाला. अहो तुम्ही हजारो करोडो रुपयाचे मालक आहेत, तुमचा म्हणजे तुम्ही दहशत माजवलेली आहे. दोन दोन बायका करून दुसऱ्या बायकोनी सुद्धा काय आरोप केलेले आहेत, कसं छळलंय उभ्या महाराष्ट्राला सांगितलंय. एवढं सगळं असताना आणि मंत्र्याच्याच आशीर्वादाने जर तुम्ही दहशत माजवत असाल तर तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीकडे गेले, तुम्ही खंडणीकडे गेले, तुम्ही वाळू माफिया झाले, तुम्ही माणसं मारायला लागले. एवढं सगळं झाल्यावर कायद्याने हे सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासमोर लोकांनी आणल्या आणि मग ते शासन झालं. त्या गुन्हेगारी प्रवृत्तीचं एक महंत म्हणतोय की त्यांच्यावर टीका होते, त्यांना फार त्रास होतोय, मला ते देखवलं नाही. भगवानगड त्या मुंडे नावाच्या व्यक्तीच्या पाठीशी आहे. म्हणजे जातीसाठी महंत सुद्धा जय भारत झाला. म्हणजे तिथं संत वगैरे महंत वगैरे न्यायचार्य, आता हे न्यायाचार्य हे एका व्यक्तीसाठी कसे काय असू शकतात जो गुन्हेगारी वृत्तीनं सगळं घडवून गेलेलं आहे? म्हणजे न्याय ज्यांची मारलेत त्यांच्या मुलाबाळांचा विचार त्या न्यायाचार्याने केला नाही, महंतांनी केला नाही. म्हणजे नामदेव लावायचं आणि काम मात्र अमानवीय करायचं, पाठिंबा द्यायचा, हे कुठलं मानसिकता आहे? मी जे सुरुवातीचे शब्द वापरले होते की जात इतकी महत्वाची असते का की माणूस कितीही वाईट असला तरी त्याचा पाठिंबा द्यायचा, त्याच्या पाठीशी राहायचं, काय धंदा आहे? आणि मग हे सगळं प्रकार घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली. मला इतक्या वेदना आणि इतकं वाईट वाटलं. किती वाईट केलंय हे सांगण्यापेक्षा गुन्हेगाराला पाठीशी घालणं म्हणजे किती गुन्हेगारी महत्वाची आणि मोठी आहे, आणि हे त्या गादीवर बसणारी लोक जर करत असतील तर हे दुर्दैवी आहे. गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे एवढी म्हणायची हिंमत जर यांच्यात नसेल, खोटं बोलतात गुन्हा झालं पाहिजे पण पुरावेच तुम्ही नष्ट केले असतील किंवा मांडले जाऊ दिले जात नसतील तर मग काय करायचं, हा सुद्धा संशोधनाचा विषय. आणि यांनी संतांचं संत परंपरा आणि तो विचार बदनाम होतोय. मी तर म्हणेल त्या जो वाल्मिक कराड नावाचा महान गुन्हेगार आहे, बीडचा बॉस आहे जिल्ह्याचा, गुन्हेगारी क्षेत्रातला, मंत्र्याच्या आशीर्वादाने त्यांनी पाप केलीत, लोकांना मारलंय, बायकोला आणि मुलांना ज्यांच्या ज्यांच्या उद्ध्वस्त केलंय त्यांच्या सुद्धा संवेदना जर त्या नामदेव शास्त्रीला जर कळत नसतील तर बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया असं म्हणायचं का? स्वयंघोषित महंत, स्वयंघोषित न्यायाचार्य नामदेव शास्त्रींनी पैसे घेऊन त्या ठिकाणी पाठिंबा दिला का? माणसं मारलेत, माणसं मेलीत, बायका पोरं उघड्यावर आलीत, त्यांचे दुःख महत्वाचे नाहीत. ज्याने गुन्हेगारीला पाठीशी घातले आणि गुन्हे घडवून आणलेत त्यांनाच पाठबळ देणं हे त्यांना महत्वाचं वाटतं का? असं असेल तर नामदेव शास्त्रींनी इथून पुढं स्वतः पुढं महंत किंवा न्यायाचार्य किंवा भगवान बाबाचं सुद्धा नाव लावायचा अधिकार उरलेला नाही. कारण भगवान बाबांचे विचार हे शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, गोरगरिबांसाठी, सर्वांसाठी हे न्यायाचे होते, प्रबोधनाचे होते, संत परंपरेमध्ये आपल्या समाजाच्या प्रगतीचे होते. त्या सगळ्या विचारांना तिलांजली देण्याचं काम जर एक शास्त्री करत असेल तर हे सुद्धा धर्माच्या विरोधात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही महंत असाल तर जाना तिकडं कुंभमेळ्यात जाऊन बसा, तुम्ही तिकडं गेलं पाहिजे. इथं तुम्ही पक्षपात करून, इथं तुम्ही गुन्हेगाराचं पापक्षालन करून शास्त्री काय मिळवणार आहात हे सुद्धा महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि अशा भोंदूगिरीपासून, भोंदू बाबापासून लोकांनी सुद्धा लांब राहिलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा हे चॅनल आणि संपर्कात राहा. धन्यवाद.